सुस्वागतम. अतिशय सुंदर अशा या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व सन्मान्य मान्यवर पाहुणे मंडळींचे उभय परिवारांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
वधूवरांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी सन्मान सन्माननीय संजीव राजा नाईक निंबाळकर यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही हार्दिक स्वागत.
हा, ही सगळी पुढं उभा राहिली ते आम्ही काय करायचं? पुढे राहिले एका साईडला. लग्न इकडं आहे पण बघाय ना बुवा, मंत्री संत्री कोण आलं कोण गेलं. हा?
चिरंजीव विश्वतेज सिंह व सौभाग्यकांक्षिणी शिवांशिका यांच्या विवाहाप्रित्यर्थ आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं, कुटुंबियाच्या वतीनं व सरनाईक कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत व आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी आपल्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय काकी छत्रपती आदरणीय शाहू महाराज साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब, इथे उपस्थित असलेले युवराज संभाजीराजे, युवराज मालोजीराजे, उपस्थित माझे मित्र विश्वजित कदम साहेब, आवर्जून उपस्थित राहिलेले माजी खासदार माझे मित्र शिवकुमार उदासीजी, माजी मंत्री माणिकराव माधवरावजी जानकर साहेब, सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, माजी आमदार, माफ करा मी वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले मंत्री दत्तामामा भरणे साहेब, आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वजण उपस्थित राहिला, वडीलधारी मंडळी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की आदरणीय पवार साहेब आणि छत्रपती शाहू महाराज साहेब किंबहुना अनेक काही मंडळी असतील, पण प्रामुख्याने हे दोघं जण असे आहेत की ज्यांनी दादांचं लग्न उपस्थित राहिले, माझ्या लग्नाला उपस्थित राहिले आणि माझ्या मुलाच्या आणि दादांच्या नातवाला देखील उपस्थित राहिले. आणि माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांनी माझ्या नातवाच्या लग्नाला देखील उपस्थित राहिले. आपण फार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, वेळ मी घेत नाही. खूप खूप आपले आभार, आपले आशीर्वाद, आपलं प्रेम असंच या नवदाम्पत्यावरती राहू, आमच्या सर्वांवरती राहू एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सावधान. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशकमलहस्तं शोभिलम्बोदकेन अरुणकुसुममालां व्यालम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. वधूवर्योः शुभं भवतु. सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिन्तामणि हेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान।
पुण्यवान हा जन्मधन्य हा सुयोग नवनात्यांचा.
शतजन्मांचे नाते जुळले आनंदास उधाण, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
आरंभाला विनायकाला अर्पूया श्रीफल. संगे शारदा आशिष देती वधूवरा मंगल.
खंडोबान माय भवानी वंदू अकलाईला, नवस्वप्नांचा शुभारंभ हा जीवन सार्थकतेचा. विश्वतेजसिंह शिवांशिकाला आशिष द्या तुला. शतजन्मांचे नाते जुळले आनंदास उधाण, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
सप्तनद्यांचे पावन जल हे मुनिवर करी पूजना. मंत्रोच्चारण कानी पडता सुखावती सुजना.
सायंकाळी गोरज समयी सनई अन चौघडे, मंगल स्वर हे सप्तसूर हे निमंत्रिता आवडे. दृश्य पाहुनी अतीव लोभस धन्य धन्य झाले. शतजन्मांचे नाते जुळले आनंदास उधाण, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
सत्यप्रभादेवी शोभे माता सिंहजी पिता. विश्वतेज सिंह शिवांशिखाना पाहती उभयता.
आनंदाने भरती.